एक लोन पडला तर इतिहास घडेल मैदानावर. पाठीराख्यांची चांगली साथ या स्पर्धेला आहे. हो हो हो, काय घडेल काय हो इतिहास की क्षेत्ररक्षण होतोय. नाद केला पण वाया नाही गेला. चला चला, उतू नका मातू नका, घेतला बसा टाकू नका.
कुठं राहतो? कुठं राहतो? शेट कुठं राहतो? इथे मलकनवाडीला. जवळच आहे ना? हा, जवळ आहे, एक 10 मिनिटं. चालेल. त्याच्याशी त्याचा भाऊ लय भारी होता.
राऊंड नंबर 1 आणि 2 वर ज्या संघांना पुकार दिले त्यांनी जय्यत तयार राहायचं आहे.
इंटरनेटचं काम एक नंबर.
गावदेवी मुंडाने आपण स्वागत कसर आला तरी चालेल. आणि कालभैरव बोरगर काही मिनिटांचा कालावधी बाकी. बापदेव वणी संघाचा हा उगवता सितारा हा सुद्धा चांगला वेग आहे. एक उगवता सितारा भविष्य म्हणावं लागेल वणी संघाचं उद्याचं. परंतु मात्र क्षेत्ररक्षण जबरदस्त झालंय रोठ बुद्रुक संघाकडून.
नाही, इथं दिसते मला, इथे दिसते मला. कोणाला?
चला चला, अरे उतरू नका, चला सामना चालू करू. संदेश चला, सामना सुरू होतोय पुन्हा एकदा. वरून धुकं पडतंय की पाऊस पडतोय? चला चला मित्रांनो लवकर.
खेळाडूंनो, मैदानात वादळ निर्माण करा.
नाही यावाचा पाऊस.
1+2 होण्याचा बोजा. गुणसंख्या आता मात्र बदलली, 12-11. आता मात्र वादळ निर्माण झालं या मैदानात. सोहम जाईलकर आपले वडील आपली वाट पाहत आहेत व्यासपीठाच्या मागे चला.
हा
लांब तर जामच लांब.
उंच आहे ना.
हा, इथलाच आहे.
प्रत्येक प्रत्येक लिटरला पॉईंट आहे.
12-11 काय सामना रंगलाय.
ऊच पोराला लगेच गोल.
डोळ्यात तेल टाकून सामना पाहावा असा सामना.
कुमार हे मला
उमरगडला जवळ जाईल.
शिर्की एक नंबर.
पुन्हा एकदा TPM Karavi संघाकडून हा वेग आहे पेण तालुक्याचा चढाईसाठी. बोनस.
कामावरची पोरं वाटतं. हा कामावरची पोरं वाटतं.
हा नाही, ते आमची
आता मात्र गुणसंख्या बघा
किती पेमेंट आहे इथं?
हं?
12-12.
मला इथे 6,000 पेमेंट आहे.
आता नक्की सुटणार 12. मित्रांनो, मैदानात लाजवाब सामना आहे.
कॅटरिंग 4 तास होतो बरोबर.
डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात परचूट रेडचा
मी सुदेशाला कॅटरिंग कामाला
जेवण जेवण खाऊन देतात.
प्रयत्न TBM Karavi संघाकडून.
जेवण खाऊन देतात.
ना ना ना, ते पण तो भारी आहे.
काही मिनिटांचा कालावधी बाकी आहे.
साधारण
जेवण जेवण खाऊन वर काय
Third raid do or die, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे
साधारण भारी वाटतं. साधारण भारी वाटतं.
हा, बोल बच्चन म्हणजे असं.
युद्ध आमचं सुरू.
नाही बोल, 6,000 रुपये पगार
आता मात्र युद्ध चालू आहे. काहीतरी करावंच लागेल आता मात्र, नाही तर स्वतःला आत्महत्या करून घ्यावी लागेल. उभा टाकलाय, चांगला चकवा दिलाय, मात्र यश संपादन करता असताना आता मात्र गंगा जमुना वाहिल्या असतील पाठी राख्यांच्या डोल्यातून.
रूम
मध्य रेषा भेदणार.
रूम बिम हा स्वतःच. माझे वडील इथेच कामाला होते.
थोडा खेळाडूच्या मार लागलेला आहे.
पेमेंट
किती
हा, स्वतः गॅस बद्दल सेटल हो, जन्मपत्ती करतो त्यांची.
काय आनंद झाला असता हो पाठीराख्यांना जर यशस्वी चढाई झाली असती तर. प्रयत्न छान केला, पण थोडा मार लागला खेळाडूच्या बरोबर.
माझं हे साईड बिझनेस आहे इथे ना. आणि ह्या गावात मी केबल टाकतो.
प्रयत्न छान, प्रयत्न छान, मार लागला.
मग ते जे आपण माझं इंटरनेट बोललो ना, ते माझ्या केबलमध्ये.
आनंद फॅन्टॅस्टिक.
आणि याच्यासोबत मी म्हणजे मला 2 वर्ष 40,000 महिन्याला कमवतो.
गावदेवी मुंडाणी कालभैरव बोरघर स्वागत कक्षावर चला.
बरं. कंपनीचा पेमेंट केबलमध्ये.
फायनल पुकार आपल्याला दिला गेलेला आहे.
आता तुला वायफाय लावायला गेलो ना उद्या, 300 रुपये देतो आम्ही.
हो, आपण रायगडचे माऊली आहोत, महाराजांचे माऊली आहोत.
मला 300 देतो. तो जाड्या पोरगा आहे ना, त्याला कधी त्याला 300 देतो, मला 200 देतो.
थोडं लागून आपण काय थांबणार आहोत?
जास्त त्याला भेटले ना, त्याला वाटतं आता चल कोणी जाम काम केलंय.
इथे कोरोनाला आपण थांबलो नाही तर हे काय रक्ताचं पाणी करणार आमच्या गावाच्या नावासाठी.
आम्ही वायफायचं काम करतो.
ना पैशासाठी ना स्वार्थासाठी आम्ही कबड्डी खेळतोय गावाच्या नावासाठी.
तो आता विप्रोचा भाऊ आहे ना, तो वायफायचं काम करतो पेन मध्ये.
हा
वायफाय स्वतःच स्वतःच.
हा, त्याच्या स्वतःच आहे सगळे.
शेवटचे 3 मिनिटं.
भरत मालुसरे, भरत मालुसरे आपल्या नावाचा इतिहास आहे, घडवावा लागेल आपल्याला. प्रयत्न छान, धडपड चालू आहे, मात्र मैदानावर रेडर बाद. तर डोक्यावरती उन्हाचा भारण, अंगामध्ये घामाची धार, तापले न्याय भुईचा मार, तरी कोणी ना घेई माघार. अहो हरजिद्दीचा कबड्डी खेळ आणि हरला तरीही अनमोल, चिडून आजला तू जिंकशील, परिमाणातून तू हरशील. जोपर्यंत अंगात जोर तोपर्यंत कबड्डी खेळ खेळणारा असा हा कबड्डीचा खेळ. 12-15 अजून वेळ बाकी आहे. अरे एका मिनिटात 10-10च्या आघाड्या मोडून काढलेल्या आहेत मैदानावर खेळाडूंना. तुमच्या गावातील सिनियर खेळाडू आठवा, काही घडेल इतिहास. पूर्ण दारोमदार आहे कल्पेशवर. कल्पेश आपल्या संघासाठी काय करेल का? बोनस पॉईंट ऑन आहे. एक यशस्वी चढाई विजयाकडे घेऊन जाईल. बघा संदेश पाटील प्रामाणिक खेळाडू. मित्रांनो, दिला तर मारला तर देणार, अशी सर्वांनी जर प्रामाणिक जर राहिला तर आमच्या पंचावर दबाव येईल का? तुम्ही प्रत्येक वेळी सांगता पंच काय, मित्रांनो आकाशातून पडलेलं व्यक्तिमत्व नव्हे, तो पण हाडा माणसाचाच माणूस आहे. चुका करतो तो माणूस, चुका सुधारतो तो देव माणूस. परंतु अशामध्ये एखादा चाय घेऊन आला तर देव माणूस बरा वाटेल. हो, लाजवाब ही स्पर्धा पुन्हा एकदा घेऊन वळतोय मैदानाकडे. चुरशीची लढत चालू आहे. काय घडतंय काय बिघडतंय. पुढील होणारा सामना बोरली पंचतन विरुद्ध गावदेवी तळाघर ग्राउंड नंबर 1 वर, ग्राउंड नंबर 2 वर काल भैरव बोरघर विरुद्ध गावदेवी मुंडाणे. 8-7 बापदेवनी 7, रोठ बुद्रुक 8. काय अतितटीचा सामना आहे, जबरदस्त क्षेत्ररक्षण, काय उचल बांगडे केले, जबरदस्त बुद्रुक संघ, लाजवाब.
हा सुद्धा सामना रंगेल. कल्पेश सामना भिरकवतोय आणि हाच कल्पेशला आता मात्र समोर जाला पडला आणि मासा मात्र जाळ्यात अटकला. जबरदस्त क्षेत्ररक्षण. आता मात्र थर्ड रेड आहे. 5-1, 13-16, 3 गुणांची आघाडी आता मात्र KBM Karabi संघाला. प्रत्येक खेळाडूने प्रामाणिक राहणं गरजेचं आहे, कारण विजयाचे झेंडे आपण याच मैदानावर फडकवले जातात आणि पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पण ते क्रीडांगण ठेवत आहे. मित्रांनो, मैदानाशी प्रामाणिक राहा. आज तुम्ही एकदा खोटे बोलाल, तुम्ही एकदा जिंकाल, परंतु हे पब्लिक सब जानते हैं. आणि नाव मात्र एक गुणाने निसटती हार पत्करावी लागलेली आहे. अर्थातच नवतरुण सोनारचा पदार्थ छान खेळलेले आहेत, परंतु लढता लढता हरलो, हरल्याची मला खंत नाही, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काही संत नाही. चला गावदेवी मुंडाणी कालभैरव बोरघर, शेवटची 10 सेकंद ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्या. 13-7 गुणसंख्या पूर्ण बदलली आहे. विना विलंब चला गावदेवी मुंडाणी कालभैरव बोरघर, शेवटची 10 सेकंद आपल्यासाठी असणार आहेत. विना विलंब या दुसऱ्या फेरीचा हा दुसरा सामना. गावदेवी तलाघर विरुद्ध चिंचमाता बोरली पंचतन. ग्राउंड नंबर 1 वर अंतिम पुकार, आपण सुद्धा स्वागत कक्षेवर चला. तर ग्राउंड नंबर 2 वर कालभैरव बोरघर गावदेवी मुंडाणी, आपण सुद्धा चला. शेवटची 10 सेकंद आहेत, दोन्ही संघ हजर व्हायला हवेत. बापदेव वणी विरुद्ध रोठ बुद्रुक.
हॅलो, माननीय अमितजी घाग साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी जयवंतजी घरत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. नरेशजी कोकरे यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि गरजाले सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होतोय. गरजाले सरांनी घरत सरांचा सत्कार करायचा आहे.
चला गावदेवी मुंडाणी, आपण का आता विलंब करताय? जवळजवळ वारंवार तुम्हाला सूचना होत आहेत मित्रांनो.
म्हणजे कडू बोलल्याशिवाय आपल्याला बरं वाटत नाही, प्रेमाने बोललं तर आपण येत नाही मित्रांनो. चला विनाविलंब या गावदेवी मुंडानी कालभैरव बोरघर, आपल्याला सुद्धा सर्वांना घरी जायचं आहे. आज सुट्टीचा दिवस नाही मित्रांनो, हे लक्षात असू द्या सर्वांच्या. शनिवार रविवार नाही, पुन्हा एकदा सर्वांना सूचित करतो, आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना सुद्धा आपल्या घरी जायचं आहे. तुम्ही आलात तर या स्पर्धेला खरोखर आणखी चार चांद लागतील, कारण रसिक वर्ग मायबाप आहे. सन्मान करा आमच्या रसिकांचा, मान द्या आमच्या रसिकांना आलेले आहेत. धन्यवाद. गावदेवी मुंडाणी संघ हजर होत आहे. पेण तालुक्यातील दादा संघ झुंज देणार प्रतिस्पर्धी संघ काळभैरव बोरघर. सोहम जाईलकर आपले वडील आपली वाट पाहत आहेत. चला विना विलंब चला, गावदेवी मुंडाणी संघ उपस्थित आहे. कालभैरव बोरघर, कालभैरव बोरघर संघ. अरे मित्रांनो सहकार्य करा.
हॅलो, सर्व संघांना विनंती आहे की आपल्याला पुकार दिल्यानंतर आपण त्वरित ग्राउंडवर उपस्थित राहायचं आहे, कारण आपल्याला 10 मिनिटं आधी, हॅलो, 10 मिनिटं आधीच पुकार देतो, त्यामुळे आपण संघ संपल्यानंतर त्या ठिकाणी त्वरित उपस्थित राहायचं आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे आपल्याला कठोर 10-5-10चा सामना असतो, पण आपल्याला 7-5-7 खेळवावा लागतोय. वेळेअभावी आपण याची भान ठेवली पाहिजे. सर्व संघांनी पुकार दिल्यानंतर त्वरित ग्राउंडचा ताबा घ्या.
संघ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक कालभैरव बोरघर संघ. अरे मित्रांनो असं विलंब केलं तर स्पर्धेला सकाळी 7 वाजतील. सर्वांना कामाला जायचं आहे, विनंती आहे. ही स्पर्धा तुमच्यासाठी ठेवलेली आहे साहेबांनी. ग्राउंड नंबर 1 वर 2 वर पुढील होणारा सामना पहिला पुकार भैरवनाथ यशवंत कार जय हनुमान वाशी. आपल्याला पहिला पुकार आपण सुद्धा जय तयार जवळजवळ अर्धा तास अगोदर तुम्हाला पुकार देतोय. तुमचा वर्कआउट मित्र, एक दिवसीय स्पर्धा एवढा टाइम लागत नाही मित्रांनो.
चला कालभैरव बोरघर आपल्याला शेवटचा मिनिट देतो, 1 मिनिटाच्या आत ग्राउंडवर उपस्थित राहायचंय आपण.
चला. काल.